समं कायशिरो ग्रीवं धारयन्नचलं स्थिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्.
मागच्या श्लोकामध्ये श्रीकृष्णांनी स्पष्ट केलंय की योगाचा ध्यानाभ्यास हा परमात्मा प्राप्तीसाठी नाहीच आहे, कारण परमात्मा म्हणजे ती चैतन्य शक्ती तर सदैव आपल्यामध्येच विद्यमान आहे, पण आपल्याला तिची अनुभूती नाही. ती अनुभूती होण्यासाठी आपलं अंतःकरण अतिशय शुद्ध असणं आवश्यक आहे आणि म्हणून अंतःकरण शुद्धीसाठी आपल्याला ध्यानाचा अभ्यास करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपलं मन आजूबाजूच्या वातावरणातल्या व्हायब्रेशननी प्रभावित झालेलं असतं आणि म्हणून शुची म्हणजे पवित्र अशा जागी बसायचं आहे किंवा बसल्यानंतर एखादं स्तोत्र म्हणून आजूबाजूला हाय व्हायब्रेशनचं स्पेस तयार करायची आहे. बसताना सरळ जमिनीवर न बसता शरीरात ऊब कायम राहील असं पुन्हा स्वतःचं आसन घ्यावं, म्हणजे इतरांच्या मनोवृत्तींचा आपल्यावरचा प्रभाव आपल्याला संपवता येतो. आता इतरांचा प्रभाव संपल्यानंतर आपल्याला सगळ्यांना अहम देहास्मी हे अगदी पक्कं झालं आहे. आपलं देहाशी अगदी पूर्ण तादात्म्य झालेलं आहे. आपल्याला मी देह आहे याविषयी अजिबात शंका नसते आणि म्हणून देहाशी तादात्म्य सोडणं हे सगळ्यात मोठं काम ध्यान करताना आपल्याला करायचं आहे. आणि म्हणूनच देहाकडे विशिष्ट प्रकाराने ध्यान द्यायचं आहे. उपविश्यते म्हणजे बसताना कसं बसायचं ते श्रीकृष्णांनी या श्लोकामध्ये सांगितलं आहे की ध्यानासाठी कसं बसायचं तर समकाया शिरोग्रीव म्हणजे पाठ, मान, डोकं सरळ रेषेत असावं, कारण विचारांचं केंद्र हे मेंदूत असतं. तिथे मज्जासंस्थेमध्ये इम्पल्स तयार होत असतात आणि ते शरीरभर जात असतात. शरीरातूनही संवेदना याच मार्गाने मेंदूकडे येत असतात. मग ज्याप्रमाणे जिथे जिथे नळी मोडल्या जाईल तिथे तिथे पाण्या पाण्याचा प्रवाह अडल्यामुळे अडथळा निर्माण होतो, तसंच एनर्जी फ्लोमध्ये बेंड झालेल्या ठिकाणी अडथळा येऊ शकतो. आणि म्हणून बसताना मेंदू आणि स्पायनल कॉर्ड जर सरळ रेषेत असेल तर एनर्जी फ्लो आपोआपच सरळ रेषेत चालू राहतो आणि कोणताही अडथळा येत नाही. बसताना सुखासन असलं तरी चालतं, कारण पद्मासन सगळ्यांना जमतं असं नाही. शिवाय पद्मासन करताना जर जॉईंट्सवर ताण आला तर केव्हा एकदा हे आसन सोडतो असं होऊन जातं. मग देहाशी तादात्म्य सुटणारच नाही, कारण देहावर जिथे जिथे ताण येतो तिथे तिथे आपलं मन एकाग्र व्हायला लागतं. म्हणून आपण अगदी साधी मांडी घातली तरी चालेल.
बरेच वेळेला आपण साधी मांडी घालून बसलो तरी पायाला मुंग्या येतात. काय कारण असेल याचं? तर आपण भार पायांवर देतो, समोर वाकून बसतो आणि दोन्ही पायांवर असमान भार असतो. त्यामुळे पायातलं ब्लड सर्क्युलेशन नीट होत नाही आणि मग ते पाय जे असतात ते बधीर होतात किंवा मुंग्या येतात त्याला. म्हणून बसताना नीट मागे भार देऊन पायांवर नाही याकडे लक्ष द्यायचं. आपलं वजन पेल्व्हिकचे जे दोन पिन बोन्स आहेत, आपल्याला बसल्यानंतर ती दोन हाडं जाणवतात, त्यांच्यावर सहजतेने आपलं वजन आलं तर ते सहज पेलल्या जातं. आणि म्हणून पाठीचा कणा ताठ ठेवून वजन पेल्व्हिकनी तोललेलं आहे असं आपण बसलो तर शरीरात कुठेही ताण निर्माण होत नाही आणि आपण कितीही काळ असं बसू शकतो. आता आपल्या शरीराला खालून पूर्ण आधार मिळाला, इतर आधार देण्याची गरज नाही, कारण आपण देहाला जितका जास्त आधार देत जाऊ तितकं तितकं आपण दुश्चित्त होतो, अलर्टनेस कमी होत जातो आणि झोपही यायला लागू शकते. म्हणून कुठूनही शरीराला आधार देऊ नये. असं आपलं शरीर अचल आणि स्थिर ठेवायचं, म्हणजे उजवीकडे डावीकडे असं वाकत नाही राहायचं, सरळ बसायचं. यानंतर नासिकाग्रा नासिकाग्रावर ध्यान केंद्रित करायचं. आता नासिकाग्र म्हणजे भुवयांचा मध्य की नाकाचा शेंडा अशी मतमतांतर असतात. तर शांभवी मुद्रेने ध्यान करत असलो तर नाकाचा शेंडा हा आपल्याला नासिकाग्र म्हणून घेता येतो. आणि डोळे मिटून ध्यान करत असलो तर आज्ञाचक्र जे भुवयांच्या मध्ये स्थिर आहे ते घ्यावं. जगद्गुरू शंकराचार्य तर म्हणतात की अशी कन्फ्युजन वाचणारे निर्माण करणारच, हे भगवंतांना माहितीच होतं, म्हणून त्यांनी त्यामध्ये स्वम हे पण टाकलं, म्हणजे स्वतःच्या नासिकाग्रावर ध्यान केंद्रित करा. आता स्वतःच्या असं सांगायची खरं गरज आहे का? पण याचा अर्थ असा होतो की स्वतःच्या मनाला शरीरातल्या एखाद्या बिंदूवर स्थिर करा. शब्दशः अर्थ घेऊ नका, नाहीतर नाकासमोर सरळ जात राहा. म्हणजे काय, नाकासमोर जर झाड आलं तर चढा का त्या झाडावर? नाही. रस्ताच पूर्णपणे वळत असेल तर तुम्हाला वळावंच लागणार. पण नाकासमोर पाहून चालणे म्हणजे आपलं ध्येय जे आहे ते न विसरता जाणे. ध्यानाचं प्रमुख ध्येय काय आहे? आत्मशुद्ध आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये मनोराज्य, कल्पना यांचं तुफान तर नाही, काम, क्रोध, लोभ, मद, मात्सर्य तर बळावलं नाही, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन ग्रस्त तर नाही, ते शिरले तर नाही. यावर लक्ष केंद्रित करा म्हणून स्वम असं दिलेलं आहे.
आता इकडे तिकडे पाहायची गरज नाही, दिशांना पाहायची गरज नाही. नाहीतर डोळे बंद करून बसलो ध्यानाला तरी बघत नाही म्हणजे काय, डोळे बंद असतात पण कान चाहूल घेत राहतात. कोण काय बोलतंय, कोण आलं, कोण गेलं, कुठे कशाचा आवाज येतोय. आणि जर जोरात आवाज आला, नकळत अनोळखी आवाज आला तर आपण लगेच डोळे उघडून तिकडे बघायला लागतो. प्रत्यक्षात हे काही गरजेचं नसतं, पण आपली ही अगदी स्वाभाविक रिॲक्शन होऊन गेली आहे. जरा चार लोक एका ठिकाणी जमलेले दिसले की आपण लगेच थांबून तिथे काय झालं असं विचारत राहतो. एखादं प्रवचन ऐकत असतो तेव्हा वक्ता जिथे जिथे पाहतो तिकडे तिकडे काय आहे असं आपण बघत राहतो. किंवा एखाद्या दिशेला त्यांनी हात केला तर तिकडे कोण आहे हे बघायला लगेच आपली दृष्टी वळते. दोन लोक बोलत असतील तर आपली गरज असो की नसो आपण त्या संभाषणात भाग घेतल्याशिवाय राहतच नाही. त्याची खरं म्हणजे काही आवश्यकता नसते आणि या सगळ्या माहितीचा आपल्याला काहीही उपयोग नसतो, पण तरीही आपण ते सहज करत राहतो आणि अंतःकरणामध्ये जास्तीच्या माहितीचा कचरा गोळा करत राहतो आणि आत्मविशुद्ध हे आपलं जे ध्येय आहे ते राहूनच जातं. आणि म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की आत्मशुद्धयेत हे प्रयोजन कधी विसरू नका. अर्थात ही सगळी बाह्य तयारी आहे. योग्यानी यम नियम आसन प्राणायाम ही आधीची योगाचे अंग करून शरीर निरोगी आणि सुदृढ केलंय आणि त्यानंतरची ही पायरी आहे असं गृहीत धरून इथे बसण्याची योग्य ती माहिती दिलेली. अर्थात आजच्या काळामध्ये शरीराच्या लिमिटेशन्समुळे यामध्ये आपण बदल केला तरी चालतो, कारण बाह्य गोष्टींपेक्षा महत्त्व आहे अंतःकरण शुद्धीचं. त्यावरून आपलं लक्ष ढळू नये, कारण देह हा या साधनेमध्ये सेकंडरी आहे, फक्त माध्यम आहे. ते आपल्याला जसे योग्य वाटेल तसं आपण वापरू शकतो, पण अंतःकरणाची स्थिती मात्र आपण योग्य तीच ठेवली पाहिजे. ती कशी हे श्रीकृष्ण आता आपल्याला पुढच्या श्लोकात सांगणार आहेत. श्रीकृष्णार्पणमस्तु.